की आता हा जो गळा आहे आपल्याला अशा रीतीने गळा ह्या ब्लाऊजच्या मागच्या भागावरती टाकायचा आहे. आता याचं जे शोल्डर आहे ते आपलं 2.5 इंच हे रेडी आहे, म्हणजे अर्धा इंच हे शिलाईसाठी जागा सोडायची असते. बघा, हे अर्धा इंच शिलाईसाठी जागा सोडायची. नंतर इथून 2.5 इंच आपल्याला रेडी शोल्डरचे माप टाकायचे आहे आणि नंतर 0.25 शिलाईसाठी जागा सोडायची आणि त्यानंतर इथून एक सरळ लाईन ओढायची आहे. आता ही सरळ लाईन ओढल्यानंतर इथून 3 इंचाचा गळ्याचे माप टाकायचे आहे आपल्याला. 3 इंचाच्या गळ्याचे माप टाकल्यानंतर इथे अशी लाईन ओढून घ्यायची आणि हा वरचा जो गळा आहे तो अशा रीतीने हा गोलाईमध्ये टाकायचा असतो. हा गोलाईमध्ये टाकला नंतर इथे किती 1 इंच शोल्डर आपला इथे 1 इंच जागा अशी पॅक आहे, आहे त्याच्यामध्ये पॅक बघ, 1 इंच आपल्याला अशी पॅक आहे. बघ 1 किंवा हे 1.5 इंचापर्यंत पॅक आहे. म्हणजे आपल्याला तुम्हाला इथे किती पाहिजे पॅक, 1 इंच किती करू, 1 इंच आहे ना, हां 1 इंच पॅक आहे.
1 इंच.
आणि नंतर इथून आता 1 इंच आपल्याला रेडी यायला पाहिजे. नंतर 0.25 असे आपल्याला खालच्या बाजूने शिलाईचे निशाण करायचे आहे. म्हणजे 0.25 वरच्या बाजूने, 0.25 खालच्या बाजूने आणि 1 इंच रेडी. आणि इथून एक अशी सरळ लाईन ओढायची आहे. नंतर खालची पट्टी किती पाहिजे ही, म्हणजे 3 इंचापर्यंत आहे ना, म्हणजे अशी 3 इंचापर्यंत आहे ना, 3 ची रेडी. अर्धा इंच आपल्याला ह्या आपण कमरपट्टी जॉईन करतो त्यासाठी 3 इंच रेडी आणि आपल्याला 0.25 गळ्याच्या बाजूने शिलाई.
मार्जिन.
आणि आपण इथे ही जी आपली गळ्याची रुंदी आहे ह्या गळ्याच्या रुंदीपासून एक हलकी शिलाई ओढून घ्यायची आहे, म्हणजे याच्या आतमध्ये आपण गळा बनवायला पाहिजे. नंतर याचा गळ्याचा आकार जो आहे तो खालच्या बाजूने गोल आहे आणि वरच्या बाजूने सरळ आहे. तर आधी अशी एक आपल्याला सरळ लाईन ओढायची, हे आहेच आधीची. नंतर खालच्या बाजूने जी आहे ती अशी गोलाईमध्ये येते अशा रीतीने. म्हणजे असे आपल्याला हे गळ्याचे माप टाकायचे असते. तुम्हाला जर ही जे लहान बनवायचं असेल तर तुम्ही हे असे 0.25 आतमध्ये जागा घेऊन म्हणजे असे निशाण करून इथे हे गोलाई कमी करू शकता. तर कोणता पाहिजे, हा वरचा पाहिजे की खालचा पाहिजे?
मोठा चालेल, बरोबर.
हाच पाहिजे ना वरचा, म्हणजे जसा आधी आपण केला होता कटिंग तोच. म्हणजे अशा रीतीने आपल्याला हे पूर्ण माप टाकायचे, नंतर याला कटिंग करायचे.
आता कटिंग केल्यानंतर हा गळा आपला अशा रीतीने तयार होईल. आला व्यवस्थित, म्हणजे जसा हा फोटोमध्ये आहे अशाच रीतीने आपला हा गळा तयार झालेला आहे. आता ह्याच्याच वरती आपल्याला बाही लांबी येते, इथे शोल्डरमध्ये कट असणारी बाही आपल्याला बनवायची आहे. त्याचा फोटो आहे शोल्डर कटवाला नाही आहे ना, काही नाही. आता इथे शोल्डर जवळ कट असते ती बाही आपल्याला बनवायची आहे. तर त्यासाठी इथे आधी ह्या कापडला सरळ करायचे. मी इथे हे जे कापडची घडी आहे अशा रीतीने ही टाकलेली आहे. नंतर इथे 1 इंच फोल्ड मारण्यासाठी जागा सोडायची आहे. आणि इथे बाही लांबी किती आहे, बाही लांबी 10 इंचाची आहे ना, 10 इंच ही बाही लांबी आहे, म्हणजे 10 इंच बाही लांबी आहे तर अर्धा इंच आपल्याला वरच्या बाजूने कटिंग करायची आहे. आणि इथेच आपल्याला 4.5 इंचाच्या बाही लांबीचे माप टाकायचे आहे. आणि हे वर जिथं आपण कटिंग होईल, आता आपण इथे कटिंग करू, इथून 3.5 इंचावरती म्हणजे कॅप हाईटचे माप टाकायचे आहे. आता हिची छातीची वरची गोलाई किती आहे 32.50, म्हणजे त्याचा दहावा भाग किती येईल 3.20, म्हणजे 3.25, 3.25 हे कॅप हाईटचे माप येईल. इथून एक अशी सरळ लाईन करायची. नंतर आपल्याला इथे 4.5च्या बाही लांबीचे माप किती आहे 11, 11च्या अर्धी येईल 5.5, आलं 5.5. इथे एक निशाण करायचे. आणि 10 इंचाच्या बाही लांबीचे 10 आहे, 10च्या अर्धे किती आहे 5 इंच प्लस 1.5 इंच शिलाईसाठी जागा सोडायची. नंतर इथे आपल्याला आर्महोल राऊंडचे माप टाकायचे आहे, म्हणजे याचा राऊंड जो आहे 32.50चा राऊंड आहे, याच्यात लिहिलंय नाही लिहिलंय, 8 8 लावला ते नाही है. जे आपने कहाँ राउंड लिखा हुआ वो आर्महोल राऊंड
क्या लो दीदी
निकालो ना,
छेले पानी
सॉरी सॉरी.
छेले पानी.
आता इथे 32.50चा राऊंड जो आहे तो आहे 7 आणि 1 पॉईंट. हे माप आपल्याला आधीच लिहून घ्यायला लागते, 7 आणि 1 पॉईंट. आता 7 आणि 1 पॉईंटमधून आपल्याला 0.25 मायनस करायचे, म्हणजे 6.75 आणि 1 पॉईंट हे माप इथे घ्यायचे असते.
6.75 आणि 1 पॉईंट हे माप घ्यायचे आणि प्लस इथे 1.5 इंच शिलाईसाठी जागा सोडायची. नंतर ह्या ज्या दोन लाईनी आहेत त्या अशा एकमेकांना जोडून घ्यायच्या. नंतर ह्या लाईनवरती आपल्याला इथे 0.75 आणि 1.75 हे माप टाकायचे आहे. हे माप आपले रेग्युलर आहे, म्हणजे प्रत्येक बाहीचे माप टाकतो आपण, त्यामध्ये आपण हे माप घेतो. नंतर ह्या स्केलने याला असा गोलाईचा आकार टाकायचा असतो. नंतर हा समोरील राऊंड, पण आता इथे आपण ह्या शोल्डरमध्ये इथे अशा रीतीने हा इथे डिझाईन बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला हा समोरील राऊंड जो आहे तो कटिंग करायचा नाहीये. तर हा इथे असा हलका, म्हणजे जास्त मोठा पण नाही पाहिजे आणि जास्त छोटा पण नाही पाहिजे, मीडियम, म्हणजे एवढा रेडी येईल. इथून आपल्याला कटिंग करायचं आहे. आता हे झाले आपले पूर्ण बाहीचे माप. याची बाही लांबी आहे 10 इंच आणि त्याची गोलाई जी आहे ती आहे 10 इंच.
तुम्ही काय हाऊस
नंतर आपल्याला हे इथून बाही लांबीचे कट करायचे आहे आणि नंतर हा जो आपला गोलाईचा आकार आहे याला कट करायचा आहे. फक्त आपल्याला एवढे लक्षात ठेवायचे आहे की हा जो समोरील राऊंड आहे तो आपल्याला कट नाही करायचा आहे. आता अशा रीतीने आपण ह्या अशा रीतीने आपली ही बाही तयार होईल. अशा रीतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये हा मागील भाग आणि ह्या बाहीवरती हे शोल्डरमध्ये कट कशा रीतीने ही डिझाईन बनवायची असते हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. बंद करते.
थांब ना.